नमस्कार मंडळी, आज या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा भाग आहे चौथा आणि आज आपण जात चाललो आहे ओणीवरून लांजाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं का चाललो आहे माहिती आहे? फक्त चढणीचे मासे आणायला. चढणीचे मासे पकडायला नाही मिळाले तर विकत तरी घेऊया अशा उद्देशाने आम्ही चाललो आहे. तर आता बघूया आपल्याला कोण भेटतंय आणि आपल्याला कोण मासे देणार. यांना तर आपण भेटणारच आहोत. आणि हे प्रत्येक ठिकाणी म्हणजे बोलतात ना, लांजामध्ये फेमस आहेत आणि तुम्ही दर वाराला बसतात ते. त्याचप्रमाणे तुम्हाला जसं ऑर्डर असेल त्या हिशोबाने उप- मासे पण उपलब्ध करून देतात. तर अशा आपण फॅमिलीला भेटणार आहोत, तर आपण जाऊया. म्हणजे बाप लेक आहेत ते पण, आणि अ, मजा येईल त्यांच्याबरोबर. अ, आता आपण भेटू, बोलू आणि मासे पण घेऊ. आणि आता अचानक चाललो आहे आम्ही, तर किती मासे भेट मिळतील की नाही मिळणार ते पण आता बघूच. आणि हा सुंदर असा निसर्ग आहे, सुंदर भरधाव रस्ता, आजूबाजूला हिरवळ आणि ह मध्ये मध्ये जे दाटलेले ढग दिसतात आपल्याला. आणि चला तर आपण जाऊया थेट लांजामध्ये. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, लाईक तुम्ही करत पण नाहीत, व्हिडिओ बघताय, लाईक मिळत नाहीत आणि कमेंट देखील तुमच्या येत नाहीत. तर मला माझी रिक्वेस्ट आहे, दोन्ही गोष्टी आवर्जून मनापासून द्या, एक लाईक आणि एक कमेंट, बस. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
The sky. Ooh, yeah. Talk box wailing like a voice from the stars. This coast culture lives in our hearts. No scars. Cruising, grooving, feel that funky breeze. Talk box singing, setting spirits at ease. Come on. From hills to the shore, ain't no second guessing. In these Cali streets, we count every blessing.
मित्रांनो, सकाळच्या वातावरणाची हीच खरी मजा. आणि गावाला बघा तुम्ही कसे मस्त सुंदर असे रस्ते आहेत. आणि याच्यात मेन तर काय मुंबईसारखी ट्रॅफिक नाही आहे शहरासारखी. आणि समोर बघा किती सुंदर असं हिरवं डोंगर दिसतं आपल्याला. आणि असंच डोंगर म्हणजे लपत छपत ह्या रस्त्याच्या आतून आपल्याला पाहायला मिळतं. हा वळणदार सुंदर असा घाट रस्ता. आणि आता गाडी अशी वरती चढते, परत एका मागून एक असे डोंगर येत आहेत, जात आहेत. खूप सुंदर वाटतं सकाळचं वातावरण. आणि खरंच आपण नशीबवान आहोत की आपण आपलं गाव आणि आपण कोकणी माणसं आहोत. आणि खरंच अ, खूप आपलं नशीब आहे की आपला जन्म कोकणात झाला आहे, म्हणून कोकणामध्ये यायला लोकं तरसतात. पुण्याची, कोल्हापुरातली लोकं आवर्जून इथे जागा घेत आहेत. माझी एक प्रत्येकाला रिक्वेस्ट आहे की आपल्या जागा विकू नका कोणालाच, कारण की हा पुढे आपल्या येणाऱ्या पिढीला खूप त्रासदायक विषय ठरेल. असो, पण मला वाटलं म्हणून मी शेअर केलं. पण हा बघा सुंदर असा रस्ता आणि खूप मजा येते प्रवासाला. सकाळचे सात वाजलेले आहेत, फार धमाल. आणि लवकरात आपण लांजात पोचणार आहोत आणि लांजामध्ये पोचल्यानंतर मासे तर घ्यायचेच आहेत आपल्याला.
तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये हे पण बघणार की चढणीचे मासे हे जाळ्यातनं कसे बाहेर काढतात, त्याच्यानंतर ते मुंबईला कसे घेऊन जायचे त्याची एक पद्धत विशिष्ट म्हणजे तेलात वगैरे भाजून ते पण सांगतील. आणि माशांची आपण अंडी पण ब-, बघणार आहोत, मग मासे कसे साफ करतात हे पण सांगतील. तर चला आपण आता लांजामध्ये पोचूया आणि लवकरात लवकर आपण मंगेश भाऊंना गाठूया, जेणेकरून आपल्याला चढणीचे मासे आपल्याला आयते मिळतील. ठीक आहे, चला जेमतेम आपण पोचलोच. तर मित्रांनो, आता आपण थांबलो आहे ए टी एमजवळ. ए टी एममधून कॅश काढूया. समोर आपली गाडी आणि हा बघा रस्ता लांजाचा, लांजा मार्केटमध्ये आता आपण आहोत. इथून ए टी एममधून कॅश काढूया आणि जाऊया. आणि हे आपले मासेवाले काका आणि त्यांचा मुलगा आहे मंगेश.
सर्व आहेत की काय बाकी आहे?
चला बघूया आता. पहिले तर भरपूर ग्राहक आहेत, त्यांचं होऊ दे घेऊन, कारण की आधीच आजूबाजूला सगळे उभे आहेत. मला शूट करायचं म्हणून सगळ्यांनी जागा दिली थोडी. चला बघूया मासे, ताजे ताजे मासे आहेत.
एक एक ना ताजे आहेत ते काय जाळ्यातून काढून आणले.
ताजी आहेत ना?
पाच लावा पाच.
ते गरमागरम वडे दिसतात, खाऊया का?
लावा काका चार चार अजून. हा हा मग लावा चार चार. काय कमी नाही करणार शंभर रुपये.
किती वाटे घेतले? पाच. एक वाटा फ्री द्या. मग काय दीडशे.
अजून पाच लावा. हा हे वेगळे हे वेगळे द्या. हात हा इथे हे पण टाका जरा दोन चार जण. हा लावा. हे काय काळवी आहे? हे मोठी आहे. वा वाकी असते ना वाकी तशी.
ठीक आहे. हां, मोठी ती.
हा छोटी असते. हा याच्यातले लावा पाच.
हम्म.
चार. हे आमच्याकडे पण होते. हे जाळे बिळे आमच्याकडे होते सगळे पाच बीट दोन बीट आजोबा होते ना ते आम्ही जायचो ना, आम्ही स्वतः जायचो असं टाकायचो.
मग काय केलं? हां हां काय.
मग का ते टाकलं ना की मासे सगळे त्याच्यात घुसतात, म्हणजे पळतात ना मग ते घुसतात.
हम्म. ते अडकतात मग.
हा मग ते अशी खोऊन सारखी असते ना त्या मागच्या साईड झाडू कशी असते वरती, पूल असतात तिकडचं
तीन आहेत. हां हां. हा
हो, आतून ठेवा ना, नाही आम्ही काढणार.
बांधायचं, या साईडचं तोंड आहे ना ओपन ठेवायचं, मग ते मासे सगळे त्याच्यात घुसतात.
हा, आणि मग ते अशी ओढायची.
बुधवारी येऊ काय?
उद्या घेऊन जा.
चांगले मोठे मोठे काढा.
हो नाही यार.
का तुमचं गाव कुठलं?
वसंत गजबार
वसंत गायकवाड. आणि गाव कुठलं गाव?
गजबार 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 वसंत गजबार गजबार गजबार
वसंत गजबार. अच्छा, आणि गाव कुठलं?
वेरळ वेरळ.
वेरळ. मग हे मासे तुम्ही कधीच आहे, कसे प-, पकडले, कसे? रात्री जाळं टाकता?
हे रात्री पाच वाजता सोडली जाळी, पाच वाजता सोडली, मग सहा साडेसहा वाजता काढतो आणि मग बाजारात आठ साडेआठला विकायला बसतो.
अच्छा अच्छा अच्छा. मग एक वाटा कि-, कितीला दिलात?
वाटा दोनशे रुपये किंमत सांगायची, दीडशेला शंभरला द्यायची,
अच्छा, ते तर म्हणजे त्यात पण कमी करता.
त्यात मग कमी करायची.
बघा फ्रेश मासे आहेत मंडळी, आणि नक्की लांजात आलात ना तर इथूनच घ्या.
चंडीचे मासे
हा, वांबेचे अडीचशे रुपये वाटा, वांबेचे अडीचशे.
आणि हे चढणीचे मासे वांबी इथे आहेत, त्यांचे अडीचशे रुपये. आणि बस्ता कुठे बघा, इथे एक वडा वडापावची गाडी आहे, समोर वारीस काजू सेंटर आहे
वडापाववाला दिलीप दिलीप येईल.
लांजा.
लांजामध्ये. अपोजिटला ही सगळी दुकान आहेत, महालक्ष्मी बेकरी आहे तिकडे, त्या समोर अपोजिटला बसतात. फ्रेश मासे, ताजे मासे, चटणीचे मासे. आपल्याला जमत नसतं, आपण जाऊन पकडू शकत नाही, पण त्यांची मेहनत आहे आणि त्यांच्या मेहनतीला चांगला मोबदला पण मिळाला पाहिजे, म्हणून नक्की इथे या आणि याचा आनंद लुटा.
हम्म.
आणि हे कवटावले मासे जपून काढला लागतात, ते असं वळताना ते पोट फाटतं, अंडी बाहेर निघून जातात.
हा बरोबर.
नाजूक असतो एकदम तेव्हा ना.
ही टेक्निक आहे ना काढायची पण.
हां, ते अंडी फुल झाले तर लोकांना वाटतं मासे खराब, खराब नाही आहेत.
हम्म, अंडी मस्त आहे. नाही खराब नाही, हे अंडी मस्त असतात खायला ना, एक नंबर खायला.
ही अंडी आहेत ना,
हां, हे अंडी आहेत. हे शिंकी जीवन आहे.
जिवंत.
जिवंत आहे.
हम्म.
हा, जिवंत आहे एकदम, म्हणजे एकदम ताजे ताजे मासे. माझे सासरे पण जातात त्याच्या त्यांच्या भावाला घेऊन नदीत तिकडे वनगुळेत.
कुठे?
बरोबर पण नदी मोठी येते.
हॅलो हॅलो, गावचे मासे खाणार काय ना तिथले? काय? हां हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
खरं सांगू काय, अजूनपर्यंत मी एकदा खाल्ला नाही हा मासा, <laughs> अजून पण एकदा नाही.
लय भारी
खायला मग
तर बघू आता.
दादा, तो वाटेल मासा.
अजून दोन द्या. हे टाकायचे.
मळे देऊ का सफेद
नाही नाही, याच्यातले याच्यातले जर दोन वाटे आणि एक हे द्या.
आणि दांडके लावून लावतो
हे दांडके ना जाडे,
आणि ह्या दांडाळ्या म्हणजे ते लाव. हे फक्त पन्नास रुपये
नाही नाही, ह्याच्या ह्याच्यातले दोन वाटे.
तुमचं पण चॅनल आहे, तुमचं पण चॅनल आहे.
हे लावतो. नाही नाही, ते पाहिजे त्याच्यावर पण लावतो.
आता बघू जूनमध्ये परत झाला तर येणार आहे परत, फोन करतो तुम्हाला.
या ना, मला फोन करा कधी आपण नदीवर जाऊन तुम्हाला बघा व्हिडिओ बनवतो मी
हां
कर कर
शंभर टक्के.
मग तुम्हाला बस ना एवढे?
हा बस चिक्कार झाले ते, बारीक काटे असतात ना एकदम. ते
ह्याच्यातले काढा मोठे जरा दोन वाटे. ह्याच्यातले दोन वाटे काढा मोठे.
काढ काढ हो, मी बसलो तो पण
ते लांबट असतं ना, काळं काळं वाम बोलतात ना
ही वाम ही वाम
हे काय हे काय?
त्याला. ही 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 छोटी आहे ना,
हम्म, ठीक आहे.
मोठ्या पण असतात, अर्धा एक किलो, अर्धा एक किलो, अर्धा एक किलो असतात.
मोठ्या एवढ्या हाता एवढी माझ्या होती एकदा. हे लोक घेऊन आले, मामाकडे गेले ना तिकडे.
किती टाकता? पाच दहा टाकता ते बघ, तो बघ, तो बघ एवढा.
हां मोठा आहे. ह्या जाळ्यातून व्यवस्थित काढता आला पाहिजे ना
किती पाच दहा पाक? किती पाच दहा पाक टाकता?
हा दहा काटे असतात, बारा असतात, आठ असतात, पाहिजे एवढे घेऊन जातो मग.
किती पाच दहा पाक टाकता? मग तुम्ही दररोज बसता की कसं?
नाही आता वारा वारा.
अच्छा, नाही मे मध्ये पण बसता?
वारावर.
हा बस ऑर्डर असते घरी ना, ते घराकडे येतात लोक.
मे मध्ये पण असतं? अच्छा.
मेहनत आहे पण है ना, पाण्यात जा, उतरा, टा जा, टाका.
आणि मोठे मोठे मासे असतात, दहा किलोचे, पंधरा किलोचे एक मासा असतो.
हा एवढे पण भेटतात मोठे.
हा
ते तुम्हाला बोललो ना त्या तेव्हा आपण जाऊ मोठे पकडूया.
हा
लोकांना अजून माहिती नाही आपण नदीवर पकडून कसे आणतो बाजारात हे फक्त.
ऍक्च्युली हे मासे खायला मजा येते.
हा
हे मच्छी आहे ना, हे हे कसं क- तलावात बनवलेली असते, वाढवलेली, ते सगळं केमिकल बिमिकल टाकून.
हम्म
कधी पण कधी पण प्रॉन्स खाताना ना,
मग ते आम्ही
हा
व्हाईटवाले प्रॉन्स नाही खायचे, लालवाले प्रॉन्स असतात ना ते खायचे.
ठीक आहे.
व्हाईटवाले प्रॉन्स असतात ना ते केमिकलवाले असतात.
हा ते ह्याच्यात शेती करतात ना ते त्याच्यात उगव.
हां शेती, हां ते ते वाले असतात.
ते वाटोळ्यातले लोक आमच्याकडे येतात मासे न्यायला, केरळात येतात.
अच्छा.
तर हे आता आम्हाला मुंबईला घेऊन जायचे आहेत, तर कसे घेऊन जाऊ?
तर ते काय असे चांगले सुके करायचे शाप एकदम.
हा, सुके तेलावर फ्राय ना,
तेला तेलावर ते
हां, फक्त फक्त त्याला पाणी जास्त टाकायचं नाही.
तर मसाला आणि
मसाला फक्त हे कांदा मसाला होता नाही, कांदा मसाला किती आणतात ना,
हा ते हे तिखट मसाला
तिखट मसाला
हा तिखट मसाला, मीठ नाही, कोकम टाकायचं.
आणि
तिखट मसाला, मीठ आणि तेल.
जेवढे कडक होतील तेवढे कडक करायचे.
हां, को कोकम टाकायचं.
तर ह्या ह्या मसाला अजिबात वास असा नाही ना, आणि आपण मार्केटमध्ये त्याला वास असतो.
तर लाव तुम्हाला बस झाले ना एवढे? ऑइल फ्रायच करतो, मसाला आणि तेल टाकून.
हां हां बरोबर.
नाही नाही, साफ करताना म्हटलं, खवलं काढताना ना, अंडी म्हटलं काढताना ना जरा व्यवस्थित करा.
हा
हे बघा काय करायचं बघा, हं ही खोलं काढली, खोलं काढली, इथं इथं ही खोलं काढून घेतलं ना, इथं इथं फोडायचं मग ते आत
हम्म.
ते पाती आहेत
आत आतडं असतं शाप, काय त्याचं काय नाही, चमचा घ्या बारका, नाही तर हे बघा, हां चमचा घ्यायचा.
हा
हे बघा आतडं आहे ना, हे बघ, हे पितात आत चांगलं.
हा
तेवढंच काढायचं, ते अंडे नाही काढायचे, वरचा येईल तेवढंच काढायचं.
हे बघा, हे बघा, हे आलं की अंडी फुल जातात,
झालं साफ.
हा झालं झालं, जरासं फक्त काढा.
अरे आपण आपण काय करतो पूर्ण हे करतो.
तेव्हा अंड्याने भरलेला असतो आता मास.
अंड्या फुलं असतात ना.
याला आता एवढं खायला पाहिजे आता <laughs> जाऊन.
मस्त मजा येते खायला.
बस ना.
बरं,
हे ताट बुवा, हे कसं आहे?
ते अडीचशे रुपये वाटा आहे,
हा
कि- किती झाले तुमचे आता
ते अडीचशे अडीचशे रुपये वाटा.
किती? अडीचशे.
हां, मळ्याचं शंभर रुपये, तेराशे आहे.
बघा, किती झाले तुमचे?
पाती आणि शेंगाले.
जीपे आहे? जीपे द्या ना मला, जीपेच कर.
जी जीपेच गेला मस्त, टेन्शन नाही राहत. कॅश
हा
अकाउंट, हां डायरेक्ट अकाउंट लावतात ना.
आता सीजन तयार झाला आहे.
शिलिंग तयार गेला मुंबईत सगळं. आता तुम्ही मासं मारलं इथं मुंबईत गेला सगळं.
हां, हे बरं आहे. ऑनलाईन पण पाठवू शकता काय?
हे अडीचशे रुपये.
इथे स्विगी विगी आलं तर हे पण चालू करतील ना.
आर्यन ना?
हां,
माईक घेतला पाहिजे होता ह्याचा.
हम्म. हे बघा,
चला भेटू परत, मी फोन करतो तुम्हाला आलो की.
हो चालेल चालेल, फोन करा फक्त या तेव्हा.
हां
नंबर नंबर आहे ना आता?
हा
फोन करतो आता, काय कॉन्टॅक्ट होईल आपला.
आता कधी आलात ना अगोदर
हो, नाव कसं काय?
मितेश महाडिक.
महाडिक.
हां सेव्ह करा
अडीच.
हो
या उन्हाळ्यात आता
ते त्याच्यावर ना.
इथे एक पिशवी लावा ना.
ट्रू कॉलरला कबीर सिंग दाखवेल, पण ते वेगळं आहे.
मला हात.
होय काय?
हां सेव्ह करताना मितेश महाडिक टाका. आधी कोणाचा तरी असेल ते नंबर, मी आता.
वाटा.
पकडा जरा.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आहे की चढणीचे मासे आपल्याला लांजामध्ये कुठे मिळतील, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे. त्याचप्रमाणे चढणीचे मासे कसे साफ करायचे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे जाळ्यातनं कसे बाहेर काढतात आणि माशाची अंडी देखील आपण पाहिली. तर असा हा थोडासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता आपल्या मुंबईकरांसाठी आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे मंगेश भाऊंचा. तुम्हाला कधी मुंबईला न्यावेसे वाटले तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो मित्रांनो, कमेंट देखील करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, पुन्हा भेटू.